परत हे होतं, खूप खूप उन्हाच्या झळ्या लागतात. त्यामुळे म्हणलं आताच आताच कांदे काटून घ्यावेत, म्हणजे उन्हाच्या जळ्या पण लागत नाहीत आपल्याला काही.
तुम्हाला कोणी सांगितलंय कांदे काटाय यायला?
आम्हाला तर सकाळी ना आम्ही आंघोळ केली, आजोबांना विचारलं की हे करू का कांदे, काटू का कांदे, काढू का? आजोबा म्हणजे काढा. मग काढल्यावर आम्ही म्हणलं आता कशाला ठेवायचे, काटून टाका. म्हणून आम्ही काटून टाकतोय आता. आता का तिकडे थैली ठेवली कांद्याची, त्यात कांदे भरलेले आहेत पण थोडेसे झालेले आहेत तेवढे. बघू शकता तिकडे आज पुढे तेवढे कांदे ना अगोदरच आम्ही काटले होते. आणि आता तिथनं अर्धे अर्धे फक्त अर्धा सारा राहिला होता कांदे काटायचा. तर आम्ही काढून काढतोय आता. तर बघा कशा प्रकारे कांदे काटले.